आमदार जी मांगडे, सीमाताई, शोभाताई, गणपत गायकवाड, गणेशराव शिंदे, चंद्रकांत शेणकर, दुर्गा. ही सुरुवातीलाच भोर, वेल्हा आणि मुळशी याच्या तमाम मायबाप जनतेची विनम्रपणे मदत आपण मला या भागाची खासदार करून दिल्लीला जायची संधी दिली याबद्दल थोपटे साहेबांचे, सोनियाजी, राहुलजी, उद्धवजी, संजय राऊतजी, सचिन आहिर, कारण का ते या भागात खूप त्यांनी वेळ दिला, या सगळ्यांचे आम आदमी पक्ष आणि सगळ्या मित्रपक्षांचेही मनपूर्वक आभार मानते. या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये ज्या पद्धतीने, ज्या ताकदीने काँग्रेसपूर्वक आभार मानते. मगाशी मला वाटतं माऊली तुमच्या रेणू कुणाच्या भाषणात हरिश्चंद्राच्या आपली जी सभा झाली त्याचा उल्लेख केला. ही गोष्ट खरी आहे की बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रचाराची सुरुवात खरी कुठून झाली तर ती भोरच्या त्या विराट सभेतून झाली आणि तेव्हापासून खाली तिथे नियोजन झालं आणि त्या दिवसातून एक वेगळा आत्मविश्वास किंवा आधार कार्यकर्त्यांना मिळाला, कारण त्या इलेक्शनमधला राज्यातला माहोल वेगळा होता. आता मला लोकसभेच्या इलेक्शनमध्ये पडायचं नाही, कारण का इतिहासात नको रमूया. आता जे झालं गेलं गंगेला वाहिलं, जे आपल्याबरोबर राहिले त्यांची तर कामं प्राधान्याने होणार, पण एखाद्याने विरोधात काम केलं असेल तर माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की ते कसे त्याच्या गाववाडी वस्तीचं एखादं त्याचं वैयक्तिकही काम असेल तर माझी सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती राहील की त्याचाही मान सन्मान करा, कारण का शेवटी आपण सगळे लोकप्रतिनिधी आहोत, कधी ना कधी एकत्र आपण काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलीही कटुता मनात लोकसभेची न ठेवता आपण 5 वर्ष सगळे मिळून काम करूया, हे खरं तर आज सांगण्यासाठी मी इथे आले. त्याचबरोबर संग्रामदादांच्या भाषणामध्ये त्यांच्यावरचं विशेष प्रेम त्यांनी मला सांगितलं. संग्रामदादा आधी टार्गेट मी होते, आता तुम्ही आहात. मला 1 वर्ष आता रिझल्ट वाटल्यावर वाटत नाही, याचं कारण संग्रामदादा जितक्या तुम्हाला टार्गेट करतील ना तितकी तुमची मतं वाढतील, त्याच्यामुळे काही काळजी करू नका. जितके तुमच्या विरोधात बोलतील, व्यासपीठावर आपण बसले होत ना म्हणून आपल्याकडे बघत असतात, आपण काय काम करतो त्याचा अभ्यास करत असतात आणि त्यांना जेवढी माहिती कदाचित आपल्याला कमी असेल पण त्यांना प्रचंड माहिती असते. हा माझा अनुभव आहे.
बारामती लोकसभेच्या इलेक्शनमध्ये एक वेगळा अनुभव होता आणि माझेही काही गैरसमज होते, ते पूर्णपणे क्लिअर झाले की पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक, सोसायटी, साखर कारखाना, आमदार, खासदार, बँक, हे सगळं आपल्या विरोधात. ताकद पदामध्ये नाहीये, या राज्यातल्या देशातल्या मायबाप जनता ही ताकद आहे आणि ती ताकद ही पदामध्ये जनता देते. त्याच्यामुळे की नेत्यांच्या मागे नुसतं धावू नका, त्या पदाच्या मागे धावू नका, सर्वसामान्य माणसाच्या नात्यामध्ये अडका, त्या प्रेमामध्ये. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. नेत्यांचा मान सन्मान जरूर करा, त्यांचाही मान सन्मान करा, नाही असं नाही, पण ताकद त्यांची नाही आहे, ताकद तुमची आहे, हे कधीही विसरू नका. आणि एक गोष्ट मला संग्रामदादांना एका विश्वासाच्या नात्याने सांगायची की मी तुम्हाला महाविकास आघाडीच्या वतीने शब्द देते की ही स्थानिक निवडून आलेला आहे ती सीट त्या पक्षाकडे राहणार. तर अर्थातच हा काँग्रेसचा अंतर्गत विषय आहे की कुणाला तिकीट मिळणार, आता त्याच्यात मी भानगडीत पडत नाही. आता काँग्रेस पक्ष ठरवेल कोण लढणार. काँग्रेस पक्ष ज्याला तिकीट देईल त्याचं पूर्ण ताकदीने काम आम्ही सगळे करू. तुम्ही जेवढा पदाधिकारी तर जास्ती वेगाने आम्ही धावू, पण तुमचा लीड हा लोकसभेपेक्षा जास्त करण्यासाठी कष्टांची परिकाष्ठा करू, पण काँग्रेसच्या कॅन्डिडेटला आम्ही निवडून आणू. आता आम्हाला काँग्रेसने विचारलं कुणाला तिकीट द्यायचं तर आमचं ठरलंय. जर विचारलं तर, कारण का शेवटी तो काँग्रेसचा अधिकार आहे कुणाला तिकीट द्यायचं. पण काँग्रेसचा जर आम्हाला विचारलं की बाबा भोर वेल्हा मुळशीमध्ये काय करायचं, तर आम्ही तर सगळे सांगणार एकच वादा, संग्राम दादा. आता मी कसं बोलणार, काँग्रेस संपलं, एकच अर्धा जर गेला असेल तर. कारण ती गोष्ट खरी आहे की 3 वेळा एका विश्वासाच्या आणि प्रेमाच्या नात्याने आपण संग्रामदादांना सगळ्यांनीच निवडून दिला आणि मेरिटवर त्यांना आपण पुन्हा मतं मागतो. कसं आहे, जेव्हा आपलं मी रोज एक एक दिवस की नक्की आपल्याला काय माहिती नाही, पण खरं तर आपलं इलेक्शन ऑक्टोबरमध्ये हरियाणा बरोबर व्हायला पाहिजे होतं, पण त्यांना थोडासा वेळ हवा होता. ज्या गोष्टी येत आहेत किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी मागच्या आठवड्यात एक स्टेटमेंट केलंय की नोव्हेंबरच्या एक 10, 12, 15 तारखेला मतदान होईल आणि ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आचारसंहिता लागेल. म्हणजे आजपासून एक महिन्यानी आचारसंहिता किंवा कमीच आणि 2 महिन्याच्या आत मत वाडी वस्तीपर्यंत जाणे, आभार मानणे, चिन्ह पोचवणे. अरे चिन्ह तर सगळ्यांनाच माहिती आहे, माहिती असलं तरी परत सांगायला नुकसान नाही. बूथ कमिटी ते मला वाटतं संग्रामदादांनी निर्णय घ्यावे. आमच्याकडून काय अपेक्षा आहेत की बाबा इतक्या गावांमध्ये अशा पद्धतीने झालं पाहिजे नियोजन. जर संग्रामदादांनी ती गाईडलाईन आम्हाला सगळ्यांना दिली तर सगळ्यांना एकत्र एक टीम म्हणून व्यवस्थितपणे काम करतील. कारण 60च दिवस आहे, म्हणलं तर खूप दिवस आहेत, म्हणलं तर काहीच नाही. आपला मतदारसंघ लहान आहे, म्हणजे भोर आणि वेल्हा तरी जोडून आहे, मुळशी आपलं थोडंसं लांब पडतं आपल्याला जाऊन यायला. तिन्ही पक्षामध्ये आणि मुळशीची लोकसंख्या पण वाढत चालली, त्या बिल्डिंग्स पण प्रचंड वाढल्या आहेत, वर जा खाली या, तो मोठा प्रसार आहे सगळा. गोतावळा आपला मोठा झालेला आहे भोर वेल्हा मुळशीचा. पण जर संग्रामदादा तुम्ही किंवा काँग्रेसने मला माझी आपल्याला सीट शेअरिंग झालं की पुण्यामध्ये सगळ्या मित्रपक्ष आपण एकत्र एक मीटिंग घेऊया. तुम्ही जिथे काँग्रेस लढणार असेल तिथे काँग्रेसनी लीड घेऊन आम्हाला सांगावं की बाबा आम्हाला हे हे अपेक्षित आहे. जिथे राष्ट्रवादीची सीट असेल तिथे ते सांगतील, जिथे सेनेचे असतील, म्हणजे आम्ही काय पद्धतीने मदत करता येईल आणि त्याचा उपयोग शेवटच्या मतदारापर्यंत जाण्यासाठी काय नियोजन होईल ते संग्रामदादांनी आम्हाला भोर वेल्हा मुळशीसाठी आणि चिन्ह आणि शेवटच्या माणसापर्यंत आपले कामं पोचवायची जबाबदारी हवा तो बदल राहील, याच्यात काही वादच नाही. कारण साधारण आज आपण काय बघतोय राज्यामध्ये परिस्थिती, महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार यांनी खरंच त्रासून घेतलं. त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार आणि जी घटना छत्रपतींच्या बाबतीत झाली त्याचा आपण सगळ्यांनी जाहीर निषेध केला. त्यांचे मंत्री काय बोलतात, काय नियोजन त्यांचं चाललंय, हा एक मोठा प्रश्नच आहे. आणि आपण सगळ्यांनी प्रचंड अस्वस्थता असल्यामुळे आंदोलनही केले, पण केंद्र महाराष्ट्र सरकारकडून महिला सुरक्षिततेबद्दल कुठलंही ठोस धोरण केलेलं नाही. बहिणींना पैसे दिले, हे दुर्दैव आहे की ह्यांना असं वाटतं की सगळी नाती ही पैशाने जोडली जातात. हे 50 खोके एकदम ओके असल्यामुळे त्यांना असं वाटतं की हे खोक्याने गेले म्हणजे हे नातंही पैशातून असं. यांना व्यवसाय आणि नात्यातलं अंतरच कळलं नाही, हेच तर दुर्दैव आहे. कारण नात्यात पैसे येत नाही आणि व्यवसायात नातं येत असतात आणि व्यवसायात प्रेम. पण लेकींना बहिणी उशिरा का होईना आठवल्या आणि बहिणींसाठी एक उपक्रम केला, त्याचं मी जाहीर स्वागत करते. पण ते स्वागत करत असताना एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. रुपये दिले, स्वागत आहे त्याचं, पण त्याच्याबरोबर आज महिला सगळ्या चॅनलवर मी ऐकलेले, हे चॅनलवरची बातमी आहे की महिला आज महाराष्ट्रात म्हणतात की आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्ही 2000 रुपये देतो, पण आमची मी तुम्हाला शब्द देते महाविकास आघाडीच्या वतीने की महिला सुरक्षितता आणि नागरिक सुरक्षितता, आपली मुलं ही तेवढीच सुरक्षित असली पाहिजे, त्यांची सगळी जबाबदारी आपलं सरकार. गृहमंत्री होते तेव्हा असे अत्याचार यायचे का हो? काय भ्रष्टाचार झाला का हो? पेपर कॅन्सल झाला का? का पेपर लीक झाला? मग आपल्या काळात ह्या गोष्टी झाल्या, मग आता का होईना ह्या गोष्टी? आता सुरक्षितता, छत्रपतींचे पुतळे, केवढे आपण पुतळे बांधले. माझी संग्रामदादा आपल्याला एक विनंती आहे की आपण एवढ्या वेल्ह्यामध्ये सुंदर बिल्डिंग्स करताय, आपलं पोलिसाचं ऑफिस आपली हे चांगलं झालं, आता आपली बिल्डिंगमधलं तुम्ही अनेक सूचना केल्या त्या जागेबद्दल, मी काय त्याच्यात पडत नाही, आता जसं ठरलंय सगळं सगळं पंचायत समितीची बिल्डिंग झाली. मला एकच आपल्याला संग्रामदादा विनंती करायची आहे की सगळ्यांना विचारा, साहेबांचा आदरणीय परमपूज्य आदरणीय बाबासाहेबांचा पुतळा, या दोन्ही पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्या अशी माझी विनंती आहे. कारण का ही आपली आस्थेची जागा, छत्रपतींचा पुतळा आणि बाबासाहेबांचा आदर झाले आपलं मनापासून की आपण, आणि वेळ पडली तर त्या जागा अजून ब्युटिफिकेशन करून अजून सुंदर ती जागा, एवढ्या तुम्ही चांगल्या वास्तू तिथे बांधताय तर त्या भागात चांगलं एखादं गार्डन, तिथे एक पडीक बिल्डिंग आहे बघा त्याच्या मागे, ती कोणी वापरत पण नाही, तर जर सगळ्यांना चांगलं काहीतरी उभं करत ज्याचा उपयोग वेल्हेकरांना होईल. त्यामुळे तो सगळा ब्लॉक जो झालाय काय
पोर्ट आणि एक्सप्रेस
हॉल करा, सांस्कृतिक हॉल करा, काही करा, तुम्हाला सगळ्यांना जे गरजेचं वाटेल, योग्य वाटेल ते करूया. पण चांगला तो सगळा एरिया आपण चांगल्या पद्धतीने तो करूया. आणि पुढची बाजू म्हणजे आपलं ST stand असेल, तिथेही त्या ST स्टँडलाही अजून काही सुधारणा करण्यासाठी काय करता येईल का ह्याचाही विचार आपण सगळे करू. जे संपूर्ण आपलं शहर हे चांगलं होण्यासाठी तिथे आणखीन काय करता येईल याच्यासाठी आपण जातीने सगळे लक्ष घालूया. अनेक रस्त्यांचा उल्लेख संग्रामदादांनी केला, ह्याच्यात मी काही फारशी त्याच्यात पुन्हा काही बोलत नाही, पण माझ्याकडे घोल ते कुंभे या रस्त्याची मागणी आलेली आहे. मला वाटतं तो काही फॉरेस्टमध्ये थोडासा अडकलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तो घोल ते कुंभे आता नाही का ती लोक येऊन, हा तो फॉरेस्टचा एक थोडासा विषय राहिलेला आहे. ते लोक इथे असतील तर मी आणि संग्रामदादा फॉरेस्टशीही बोलून, हां तिथेच बसतो, आम्ही त्याच्यात लक्ष घालून फॉरेस्टमधून काय प्रश्न असेल त्याच्यात निधीची काय कमतरता, जरी आम्ही दोघं विरोधात असलो तरी निधीची कमतरता खरंच संग्रामदादांचाही फॉलोअप अतिशय उत्तम आहे. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार, त्या काळात झालेला निधी आणि त्यानंतरचाही त्यांच्या कामात सातत्य असल्यामुळे तोही निधी बराचसा आपण आणण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आता आज एकच महिना आचारसंहितेला लागलेला राहिलेला आहे, त्याच्यामुळे मी संग्रामदादांना विनंती करेन जी त्याचे वर्क ऑर्डर निघत असेल तर एकामेकासाठी नको थांब सगळे, कारण पटकन आचारसंहिता लागली तर परत एखाद 2-1 महिने जातील. पण आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे अतिशय चांगलं काम आपण वेल्ह्यात सगळे एकत्रपणे करू शकलो. आज आल्यानंतर आपण सगळ्यांनी अतिशय प्रेमाने आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक. राजगड किल्ल्याचेही काही कामं झालेली आहेत, त्याच्याही आम्हाला खरं तर बघायला जायचं होतं, ते वीज आलेली आहे, रस्त्यांचं थोडंसं काम राहिलं आहे फॉरेस्टमध्ये. पण असे टुरिझम आणखीन कसं वेल्ह्यामध्ये वाढेल याच्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. अनेक जमिनी बाहेरच्या लोकांनी घेतल्यात असं वारंवार लोक मला सांगतात. माझी वेल्हेकरांनाही विनंती आहे की शेवटी ती आपली आई आहे आणि यावेळेस पाऊस जास्त झाला आहे, त्याच्यामुळे थोडीशी अडचण शेतीलाही आलेली आहे. दुधाला भाव नाही, दुधाचे पैसे आले का हो 5 रुपये सगळ्यांना? काहींना आले, काहींना नाही आले, पण त्याच्यातही संग्रामदादांनी लक्ष घालून दुधाला चांगला भाव मिळेल याच्यासाठी आम्ही जातीने लक्ष घालू. आता फार कळलं काढायचे 2च महिन्याचा विषय, एकदा आपलं सरकार आल्यावर तुम्हाला कुठलीही गोष्ट आम्ही कमी पडू देणार नाही, एवढंच मी आपल्याला स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय.